कोकणवासियांनी शिंदेंच्या शिवसेनेला पसंती दिली. विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेचा कोकणाचा गड ढासळलाय. पाहुयात. ठाकरेंचा कोकणचा गड ढासळलाय. विधानसभा निवडणुकीत महायुतीनं ठाकरेंच्या शिवसेनेला सुरुंग लावलाय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा झटका बसलाय. कणकवली, कुडाळ, सावंतवाडी मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेचा सुपडा साफ झालाय, तर महायुतीनं विजय खेचून आणलाय. ठाकरेंचे शिलेदार संदेश पारकर, वैभव नाईक आणि राजन तेली यांना पराभव चाखावा लागलाय.
महाराष्ट्रात म्हणा तोंड दाखवू नकोस आता, आणि संजय राऊतला तर आणूच नको. खरं त्याचा पुरा चेहरा काळा झालाय, काळा म्हणजे कोळसा पुसायच्या अगोदर.
चोख उत्तर आमच्या राज्यातल्या हिंदू समाजाने दिलेलं आहे. राज्यामध्ये हिंदुत्ववादीच विचाराचं सरकार येणार आणि ते घासून नाही ठासून येणार, ह्याचं उत्तम प्रतिबिंब आजच्या निकालामध्ये दिसत आहे.
बाळासाहेब ठाकरेंचा खरा वारस कोण याचं उत्तर हे जनतेने मतपेटीतून दिलेलं आहे. आता त्यांना काहीही बोलता येणार नाही, कारण बाळासाहेबांची स्वतःची इच्छा होती की माझा शिवसैनिक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला पाहिजे आणि त्या शिवसैनिकांनी अशी एक अलौकिक कामगिरी करून दाखवली की त्यांच्या नेतृत्वाखाली झालेली ही निवडणूक त्यांनी एक हाती जिंकून दाखवली.
रत्नागिरी आणि राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघामध्येही महायुतीनं ठाकरेंच्या शिवसेनेवर मात केली आहे. रत्नागिरीमध्ये उद्योगमंत्री उदय सामंत यांनी ठाकरेंच्या बाळमानेंचा पराभव करत रत्नागिरी मतदारसंघावर भगवा फडकवलाय. स्वतःला ठाकरेंच्या शिवसेनेचे निष्ठावान दाखवणाऱ्या राजन साळवींना पराभव पत्करावा लागलाय. शिवसेनेच्या किरण सावंत यांनी गेली 2 दशकं ठाकरे गटाच्या ताब्यात असलेला राजापूर मतदारसंघ हिसकावून घेतलाय, तर संजय कदमांचा पराभव करत योगेश कदमांनी दापोलीचा गड राखलाय. गुहागर गड राखत भास्कर जाधव यांनी ठाकरे गटाची लाज राखली आहे.
कोकण आणि शिवसेनेचं एक नातं होतं. कोकण खरा अर्थाने शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जायचा. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर हा बालेकिल्ला नारायण राणे यांनी ढासळला आणि भाजपचं कमळ हे नारायण राणे यांच्या विजयानंतर फुललं. आणि एकंदर पाहिलं तर कोकणात सध्या या विधानसभा निवडणुकीत पूर्णतः उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा सुगडा साफ झालेला दिसतोय. कोकणातील एकंदर जागांवर पाहिलं तर शिवसेनेला कमी जागांवर यश मिळालेलं आहे. एकंदर पाहिलं तर महायुतीला सर्वाधिक जागा ह्या मिळालेल्या आहेत. उद्धव ठाकरे यांनी कोकणात सभा घेतल्या होत्या आणि या सभेतून नारायण राणे याला लक्ष्य केलं होतं आणि खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही लक्ष्य केलं होतं. मात्र सर्वाधिक जागा आहेत त्या महायुतीला मिळालेल्या आहेत. त्यामुळे कोकणात उद्धव ठाकरे शिवसेनेचा कुठेतरी जो बालेकिल्ला होता तो ढासळलेला दिसतोय.
आतापर्यंत कोकणाने ठाकरेंच्या शिवसेनेला भरभरून साथ दिली होती. मात्र विकासाचा मुद्दा, नाणार आणि बारसू प्रकल्पाबाबत ठाकरेंच्या शिवसेनेची भूमिका, त्याचबरोबर कोकणी माणूस ठाकरे गटाच्या बाजूने आहे असं गृहीत धरणं ठाकरेंच्या शिवसेनेला आता भोवलंय. Bureau report, Jai Maharashtra news.